की बघा की या लेक्चरमध्ये आज मी 12वीची जी लेक्चर सिरीज चालू केली, त्याच पद्धतीने मी 11वी फिजिक्सची लेक्चर सिरीज चालू करत आहे. विद्यार्थी मित्र, बघा की स्टेट बोर्डचं फिजिक्स, स्टेट बोर्डचा सिलेबस हा अत्यंत सोप्या दर्जाचा समजतो मी. का? कारण तिथे स्ट्रेट फॉरवर्ड आन्सर लिहायचे असतात. परंतु विद्यार्थी मित्र, लक्षात घ्या, स्टेट बोर्डचा बेस स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्र, तुम्ही JEEची तयारी करा, मग जेईई मेन असेल किंवा जेईई ॲडव्हान्स असेल, त्यानंतर NEET असेल, त्याच्यानंतर Entrance Examination of Architecture, JEE NATA असेल, त्यानंतर बऱ्याचशा काही परीक्षा आहेत, IIT JEE, NEET, त्यानंतर तुमची असणारी नाटा एक्झाम, या एक्झाम सोडून देखील बऱ्याचशा एक्झाम आहेत. परंतु विद्यार्थी मित्र, इन्फॉर्मेशनच्या कमतरतेमुळं आपल्याला त्या एक्झामची माहिती परिपूर्ण पद्धतीनं मिळत नाही. विद्यार्थी मित्र, KVPY सारखी एक्झाम आहे जी तुम्ही नववी दहावीला असतानाच प्रिपेअर करून देऊ शकता. विद्यार्थी मित्र, अशा बऱ्याच एक्झाम्स आहेत, त्याची माहिती मी माझ्या चॅनलवर हळूहळू अपलोड करत जाणार आहे. तर विद्यार्थी मित्र, बघा, आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे वळूया. मॅथमॅटिक, आता तुम्हाला 11वीचा मी फिजिक्स घेतोय, तर त्यातला पहिला टॉपिक आहे. पण फिजिक्सची तयारी करताना बघा विद्यार्थी मित्र, जर तुम्हाला फिजिक्सचा बेस स्ट्रॉंग करायचा असेल, फिजिक्सचा, आजचा आपलं लेक्चर आहे फिजिक्सचा पाया मजबूत करण्यासाठी, फिजिक्सचा पाया मजबूत करण्यासाठी काय करावे? की जो फिजिक्सचा पाया आहे हा मजबूत करण्यासाठी काय करायचं आहे तुम्ही बघा. तर मॅथमॅटिकल टूल्स अँड व्हेक्टर्स. बघा विद्यार्थी मित्र, फिजिक्सचा पाया मजबूत करण्यासाठी तुम्हाला जे मॅथमॅटिकल टूल्स आहेत ते मॅथमॅटिकल टूल्स व्यवस्थित पद्धतीनं हँडल करणं अत्यंत गरजेचं आहे. विद्यार्थी मित्र, बघा, मॅथमॅटिकल टूल्स अँड वेक्टर्स. विद्यार्थी मित्र, आपण बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत जाणार आहोत. IIT JEE Mains, Advance, NEET याचे आपण ऑनलाईन कोर्सेस रन करत आहोत. व्हिडिओच्या एंडला मी त्याची तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल. बघा की मॅथमॅटिक्स is the, बघा की बेसिक आहे. Mathematics Mathematics is the language of physics. Mathematics is the language of physics. विद्यार्थी मित्र, लक्षात घ्या, students say that mathematics is the language of physics. म्हणजे काय की मॅथमॅटिक्स हा जो विषय आहे, ही फिजिक्स एक्सप्लेन करण्यासाठी लागणारी लँग्वेज आहे. Mathematics is the language of physics. It becomes easier to describe, understand and apply physical principles if one has good knowledge of mathematics. त्यातला दुसरा मुद्दा काय बघा, it becomes easier understand and apply the physical principles, apply the physical principles if one has a good knowledge of mathematics, a good knowledge of a mathematics. विद्यार्थी मित्र, लक्षात घ्या की फिजिक्सचा पाया मजबूत कसा करायचा याचं लेक्चर मी घेतोय. इथून उद्यापासून आपण एकेका टॉपिकचा बेस आपण टाकणार आहोत. बघा, मॅथमॅटिकल टूल्समध्ये mathematics is the language of physics. It becomes easier. Physics कधी इझियर जाईल? Understand and apply physical principle if one has good knowledge of mathematics. विद्यार्थी मित्र, जर तुम्हाला सायन्समध्ये प्रभुत्व मिळवायचं असेल तर तुम्हाला गणितावरती प्रभुत्व प्राप्त करावं लागतं. To achieve the command on mathematics, then remaining subjects are strong. जर तुमची मॅथमॅटिक्सवर कमांड असेल, मॅथ्स हा, आणि ज्या व्यक्तीचं मॅथ्स चांगलं असतं तो कोणताही विषय समजून घेण्याची त्याच्याकडे एक वेगळी क्षमता असते. मॅथमॅटिक्स चांगला आहे विद्यार्थी मित्र, PCMB, physics, chemistry, mathematics and biology, these are the four subjects, and these four subjects are interdisciplinary with each other. Means what? So mathematics is the father of all subjects.
Means these four subjects which are relatives of each other. Interdisciplinary म्हणजे काय, तर एकमेकांना साथ देणारे. विद्यार्थी मित्र, प्रत्येक विषयाची एक वेगळी आयडेंटिटी आहे. फिजिक्स म्हटलं की त्याला मॅथ्सची जोड आहे आणि डे टू डे लाईफ मधल्या फिनॉमिनन आहे. केमिस्ट्री म्हणजे काय? केमिस्ट्री म्हणजे बऱ्यापैकी त्याच्यामध्ये फिजिक्सचाच भाग असतो, परंतु ऑर्गॅनिक केमिस्ट्री स्ट्रॉंग आहे, केमिस्ट्री आलं. मॅथमॅटिक्स म्हटलं, सॉल्विंग. विद्यार्थी मित्र, फॉर्म्युले लक्षात राहतात, सॉल्विंग करणं फार गरजेचं आहे. बायोलॉजी म्हटलं, फंक्शनिंग आलं पाहिजे. विद्यार्थी मित्र, बघा, तर हे मॅथमॅटिकल टूल्स झाल्यानंतर आपण आता हे फिजिक्सचा पाया मजबूत करण्यासाठी कोणत्या गोष्टींची गरज आहे? तर बघा, त्याच्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला मॅथमॅटिकल टूल्स आहेत. जी मॅथमॅटिकल टूल्स दिलेली आहेत ती मॅथमॅटिकल टूल्स पाहायचे. त्यानंतर मॅथमॅटिकल टूल्स मध्ये पहिला भाग कुठला? डिफरन्सिएशन. मॅथमॅटिकल टूल्स मध्ये पहिला भाग आहे डिफरन्सिएशन, ज्याला की आपण डेरिव्हेटिव्ह असं म्हणतो. त्यानंतरचा भाग आहे इंटिग्रेशन. त्यानंतरचा भाग काय आहे? इंटिग्रेशन, ज्याला की आपण समेशन असं म्हणतो. विद्यार्थी मित्रो, डेरिव्हेटिव्हला सिम्प्लिफाईड मिनिंग स्लोप आहे आणि इंटिग्रेशनला सम असं कन्सिडर केलं जातं. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे व्हेक्टर्स. बघा विद्यार्थी मित्र, की एवढा जर तुमचा tools are required to do physical work easily and mathematical tools are required to solve numerical problems. तर विद्यार्थी मित्र, आजच्या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतोय आणि ही माहिती 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांना अत्यंत उपयुक्त आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्याने ही माहिती शेअर करावी आणि जर कोणाला ऑनलाईन क्लास लावायचा असेल तर 860 52 94 363 या व्हॉट्सअप क्रमांकावरती मला तुम्ही मेसेज करायचा की सर, मला क्लास लावायचा. अदरवाईज तुम्ही या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करू शकता. विद्यार्थी मित्र हो, या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतोय. धन्यवाद.